ही आमची जागा आहे, आमच्या जागेत बांधकाम करू नका असे म्हणाल्याचा राग आल्याने आरोपींनी एक अल्पवयीन मुलगी व तिच्या आईवडिलांना जातीवाचक शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत मुलीचा विनयभंग केला. ही घटना राहुरी तालुक्यातील पिंपरी वळण येथे दिनांक एकतीस जुलै रोजी सकाळच्या सुमारास घडली. या घटनेतील एक सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगी तिच्या कुटुंबासह राहते. आरोपी हे नेहमी त्यांच्यासोबत जागेवरून वाद करत असतात. आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास आरोपी हे त्यांच्या घराला खेटून भिंतीचे बांधकाम करत होते. तेव्हा या अल्पवयीन मुलीचे वडील त्यांना म्हणाले की ही आमची जागा आहे, आमच्या जागेत बांधकाम करू नका असे म्हणाले असता आरोपींनी अल्पवयीन मुलगी व तिच्या आईवडिलांना जातीवाचक शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच अल्पवयीन मुलीचा हात पकडून जवळ ओढून तिला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन करण्यात आले. तसेच मुलीच्या आईच्या गळ्यातील सोन्याची पोत तोडून घेऊन गेले. तुम्ही आमच्या नादी लागू नका, नाहीतर तुम्हाला ठार मारून टाकू अशी धमकी दिली. घटनेनंतर अल्पवयीन मुलीच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी फिरोज लालाभाऊ शेख, इब्राहिम दादाभाऊ शेख, दादाभाई चांदभाऊ शेख, करीमभाई चांदभाई शेख, भैया अहमद शेख, लालाभाई चांदभाई शेख, अल्ताफ करीमभाई शेख सर्व राहणार पिंपरी वळण, तालुका राहुरी या सात जणांवर गुन्हा रजिस्टर नंबर आठशे बत्तीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा आणि बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम कलम आठ प्रमाणे ॲट्रॉसिटीसह मारहाण व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करत आहेत. प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.